म्हणजे 100 रुपये रिक्षा, 100 रुपये द्या आणि घेऊन जा म्हणतात.
आता
पण मग
150.
पण हे आता पाच जण नाही, चार जण आहेत, चार जण जात नाही.
पीछे जाओ, पीछे जाओ.
हो, चालो.
तर कसं होईल?
पहिले सांगा, ते चालू आहे.
तसं होतच नाही. पाच जण जा, 100 रुपये बोलतात. हो, एक जण मागं बसाल का? पाच जण याच्यावर बसा, एक जण त्याच्यावर बसा. तरी तुमचे तुम्हाला 120 देण्याचे, आम्हाला घेत नाही 100मध्ये. एक ते चला, पाच जण नाही तुम्ही ना, पाच जण आम्ही जातो, चालेल ना? तर ते आहे ना पूर्ण माणूस. हा, चला, द्या पुढे काका.
भाड्याचं नाही हो, पण जरा.
चाललो मित्रांनो, ते बघा, चाललो रिक्षानं पॅगोडासाठी. बघा रिक्षा. तो एक एक रिक्षा 100 रुपये जाते. ते चार जण जातात, पाच जण.
चालू आज काल आई आणि डायरेक्ट.
बघू शकता तुम्ही. बघू शकता किती गर्दी आहे, बापरे. रिक्षा सगळं गोराईचंच ना. यवतमाळचे मित्र भेटले आपल्याला. कुठले दादा गाव कोणतं?
तालुका, जिल्हा.
अच्छा, तुम्ही दादा? घोडा, वाशिम. तुम्ही ना?
आमच्या शेजारीच आहे.
शेजारीच ना. अच्छा, सगळे आपले सगळे मित्र भेटले आपल्या कोकणात जाण्यासाठी, पॅगोडासाठी. काल पण सोबत होतं चैत्यभूमीवर. इकडं नगर खूप थंडगार आहे, मस्त आहे, झाडं झुडं पाहायला भेटते. आणि जंगल पण तसंच आहे, दोन्ही साईडला जंगल आहे. आकार कशाला मोडायला तुम्हाला दादा? काय लावता त्याला? काय लावता डोक्याला? खूप म्हणाले कसं काय राज आता बोलत नाही, रागा राहतं काका. खूप मस्त आहे जागा आहे, खूप म्हणाले कसं खूप वेळ आला पण. तर म्हणजे नंतर करतं लोकांचं. बरोबर ना? मस्त असतं. गाडी बाहेर पण चालली. हे बघा.
रोड पकड़ के चल रहा है.
पाय पाय पण झालं काय, 20-15-20 मिनिटाचा रस्ता आहे.
एक घंटा झाले आले हो, आपण कसे पुढे चाललो.
पाय पाय फिरून नाही येणार ना वापस, बरोबर वापस येणार, मग राजगीर पाहणार. राजगीर पाहिलं तुम्ही?
पण जाणार आहे.
जाणार ना? जाणार सोडून.
नाही, आता काय म्हणते? काकांना फॅमिली येणार.
अरे हा, ते पण आहे ना.
हो.
त्यांच्या
बॅचलर कुठे
तिथून मोफत सेवा आहे डायरेक्ट. विश्व विपसना पॅगोडा खूप पाहायला काही मस्त इथं आणि तुम्ही नक्की या पाहायला. बघा, इकडे बघू शकता तुम्ही जंगल आणि हे रोड मस्त आहे. एकच झाड आहे फक्त इकडे, दुसरी मेहंदी झाड आहे बघा. आतमध्ये खाली इथं काय मस्त आहे. हे खूप बघा, खूप जण पाय पाय पण चालले. पाय पाय म्हणजे जी मजा आहे ती मजाच मजा आहे. वाटतं की आपण कुठेतरी फिरायला आलो म्हणून. आला पगोडा. हे बसा बाथरूम. बाथरूम इथून सगळं सोय केलेलं आहे इथं. आतमधून सोडा ना. आतमध्ये जाऊ नाही म्हणतात. मग आता काय करणार?